ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सलोनी शिंत्रे यांचा ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश. ठाकरे सेनेच्या युवा सेना युवती जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार आणि प्रचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभर रुजवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं शिंत्रे यांनी सांगितले.
यावेळी त्यांची युवती सेना जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती केल्याची घोषणा जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केली. शिंत्रे यांच्या पक्षप्रवेशावेळी भाऊसो चौधरी, नरेश मस्के, योगेश जानकर, उर्वेश सरनाईक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.